नांदणी नाका इथं पत्त्याच्या जुगारावर छापा, आठ जणांना अटक, एक लाख चौऱ्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त. शिरोळ तालुक्यातील नांदणी नाका इथं पत्त्याचा जुगार खेळणाऱ्या आठ जणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं पकडलंय. या कारवाईत चव्वेचाळीस हजार नऊशे साठ रुपये रोख रक्कम, सहा मोबाईल हँडसेट, एक मोटरसायकल व इतर जुगार साहित्यासह एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना दिल्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अंमलदार वसंत पिंगळे व रुपेश माने यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी मध्यरात्री बारा पन्नासच्या दरम्यान लमानवस्ती नांदणी नाका येथील इराप्पा चव्हाण यांच्या बंद खोलीत छापा टाकण्यात आला. यावेळी सचिन जाधव, कार्तिक कुलगुटगी, मिथुन नरळे, कुमार पवार, बाबू पवार, अजय बाटुंगे, ओंकार कलगुटगी आणि यश वडर हे जुगार खेळताना रंगेहात पकडले. सर्वांविरुद्ध शिरोळ पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक निरीक्षक सागर वाघ तसेच अंमलदार संदीप पाटील, वसंत पिंगळे, संजय पडवळ, रामचंद्र कोळी, रुपेश माने, अनिकेत मोरे, सुशील पाटील यांनी संयुक्तपणे केले.